मंत्री अनिल पाटील यांनी लक्ष्मण हाके यांना सल्ला दिलेला आहे. नेत्यांवर बोलताना स्वतःची पात्रता बघा, मंत्री अनिल पाटील यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. हाकेंनी समाजात तेढ निर्माण करणारी वक्तव्य करू नये असं सुद्धा अनिल पाटील यांनी म्हटलंय.
ते मुळात हा हाके कोण होता हेच आम्हाला माहिती नाही. 4 दिवसापूर्वी जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य करून, काहीतरी फालतू भाषण करून, काहीतरी कुठेतरी वेड्या वाकड्या पद्धतीने बोलून, उपोषण सारखं नाटक त्या ठिकाणी दाखवून अशा स्वरूपाचं ओबीसींचं नाटक करणारा हाके आता आपल्याला दिसायला लागलेला आहे. आपली पात्रता आपण ओळखली पाहिजे, कुठल्या नेत्यावरती कुठल्या विचारावरती आपण बोलतोय. आपलं म्हणणं मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण त्या आंदोलनामुळे आपण खूप काही मोठे झालोय असा गैरसमज करण्याचं दुसरं काही कारण नाही. त्यातला एक हाके आहे.
लक्ष्मण हाके यांनी जे काही आरोप केलेले आहेत अजितदादाच्या संदर्भानं की ओबीसींचा निधी अडवला आणि अजितदादांची प्रतिमा ओबीसी विरोधी असा करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लक्ष्मण हाकेंनी पहिल्यांदा एकतर अजितदादांनी ओबीसींच्या संदर्भातला निधी कुठं आणि कसा अडवला याचा काहीतरी पुरावा दिला पाहिजे, त्याची काहीतरी आकडेवारी दिली पाहिजे. अशा मोघम बोलण्यामधून निश्चितपणे समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा हेतू जो आहे तो लक्ष्मण हाकेंचा असावा असं त्या ठिकाणी दिसतंय.